गुड मॉर्निंग गाईज. तर बाहेर मस्त पावसाचं वातावरण झालं आहे, तर मस्त गरमागरम आपण भजी बनवून घेऊया. इथं तीन चम्मच असं बेसन घेतलंय. पहिले आपण मिरचीचे भजी बनवून घेऊ. एक चम्मच हळद टाकली, आणखी थोडंसं मीठ टाकून घेऊया. दोन चम्मच मीठ टाकलं इथं. हे भजी बनवत आहे. त्याच्यानंतर इथं थोडासा ओवा टाकला. पाणी टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं.
कढईत टाकायचं तेल.
इकडे तेल गरम करायला ठेवू आपण कढईमध्ये.
इकडे बनते चहा.
इथे चहा पण बनत आहे.
आता मस्त मिक्स करून घ्यायचं.
बेसनला मस्त मिक्स करून घ्यायचं.
मिरच्या घ्यायच्या, याला असं मधातून
आणखी इथं मिरचीला मधातून असं कट करून घेतलंय.
कमी पडते ना? हो ना. तू घे हो ना का हो ना. माय
आता आपण मिरचीचे भजी बनवूया.
आता हे याच्यात टाकून द्यायचं. दगडाच्या आवाजामध्ये काय बैल घ्या बैल, <laughs> राखी घ्या राखी.
मिरचीची भजी बनवून तयार आहे. आता याला काढून घेऊ आपण एक प्लेटमध्ये. आता त्याच बेसनमध्ये आपण दोन चम्मच बेसन टाकून घेऊ. इथं मिरचीचे भजे बनवून तयार आहे. चहा पण बनलाय. आता एक चम्मच लाल मिरची टाकून घेऊ. त्याच्यातच थोडंसं मीठ टाकू. आणखी हे कांदे टाकून मिक्स करून घेऊ. आता आपण कांद्याची भजी बनवूया. चांगलं मिक्स करून झालं की आता त्याचे भजी बनवू. आपले हे कांद्याचे भजी बनवून तयार आहे. आता याला एक प्लेटमध्ये काढून घेऊ.
भजी, कांदा भजी, मिरचीची भजी.
दगडू उठ रे.
हे बघ.
सांगा उठ.
मोबाईल ठेव.
चाय घे, भजे घे.
बंद करते.
डुग्गू झोपला आमचा डुग्गू. गेट खाय दगडू.
ते म्हणते नाही खात मी नाही म्हणते.
कसे झाले?
सांग ना वर पाहून मोबाईल पण चालू आहे ना. तिकट आहे का?
दगडू डुग्गू उठला, दुगडू डुग्गू उठला, डुग्गू डुगू.
काय उठला का?
तुला आता उठवत होतो.
पाय- पाय- पाहिला पाहिलं.
तुला काय नाही कोणी देतच नाही.
पाय भजी काय.
होय.
म्हणून त्याचा धोका चालूच झाला.
होय बाई खुशा.